श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर स्वामी समर्थ. दुर्गा मातेला प्रिय आहेत या राशी. आई अंबेचा असतो खास आशीर्वाद. शारदीय नवरात्री माता दुर्गाला समर्पित पवित्र सण 3 ऑक्टोंबरपासून सुरू झाला आहे. 11 ऑक्टोंबरला नवरात्रीची सांगता होणार आहे. तर विजयादशमी म्हणजेच दसरा 12 ऑक्टोंबर रोजी साजरा केला जाणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार माता दुर्गा सर्व 12 राशींवर आपला आशीर्वाद ठेवते, पण काही राशींवर माता राणीचा विशेष आशीर्वाद असतो, ज्यांना आयुष्यात जे काही हवे ते मिळते. एवढेच नाही तर भगवतीच्या आशीर्वादामुळे त्यांची आर्थिक स्थितीही सदैव मजबूत राहते. 3 भाग्यशाली राशींबद्दल ज्याच्यावर नवरात्रीमध्ये आई अंबेचा विशेष आशीर्वाद असणार आहे. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. नंबर 1, मेष राशी. मेष राशीचे लोक जन्मतः भाग्यवान मानले जातात. असे म्हणतात की ते जे काही काम करतात त्यात यश मिळते, भाग्य त्यांना साथ देते, जीवन सुखसुविधांनी भरलेले आहे. नवरात्रीच्या काळात या राशीच्या लोकांना त्यांच्या मुलाकडून चांगली बातमी मिळू शकते. मेष राशीच्या लोकांनी माता दुर्गेच्या स्कंद मातेची पूजा करावी. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी दुर्गा देवीला लाल गुलाब अर्पण करावे, यामुळे तुमचे सौभाग्य वाढेल. देवीला शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. या राशीच्या व्यक्तींना बक्कळ आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होऊ शकतात. जोडीदाराकडून भरपूर सुख मिळेल. तुम्ही स्व विकास आणि कुटुंबावर लक्ष केंद्रित कराल.
कुटुंबासोबत मोहक आणि भावनिक क्षण अनुभवाल. पालकांचा सल्ला ऐनवेळी फायदेशीर ठरेल. स्वतःच्या विकासावर लक्ष केंद्रित असल्याने प्रेमाचा विषय मागे पडेल. अविवाहित व्यक्तींना विवाहाची संधी मिळू शकते. व्यवसायात अडथळे येतील, पण तुम्ही इच्छाशक्तीच्या जोरावर अडथळ्यांचा सामना कराल. कामातील अडथळे चिकाटीने दूर कराल. ॲथलेटिक्समुळे आनंद आणि आराम मिळेल. व्यायाम करा आणि आहार संतुलित ठेवा, यामुळे आरोग्य चांगले राहील. नंबर 2, सिंह राशी. नवरात्रीच्या काळात माता दुर्गेच्या अपार कृपेने सिंह राशीच्या लोकांचे भाग्य बदलू शकते. या काळात व्यवसायाला गती मिळू शकते. माता दुर्गेच्या कृपेने आर्थिक संकटातून मुक्ती मिळू शकते. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. प्रेमसंबंधात गोडवा येईल. नोकरीच्या ठिकाणी प्रगती होऊ शकते. सिंह राशीच्या लोकांनी कुष्मांडा देवीची पूजा करावी. असे मानले जाते की माता कुष्मांडा सूर्यमंडळात वास करतात, म्हणून नवरात्रीच्या 9 दिवस पाण्यात कुमकुम मिसळून भगवान सूर्याला अर्पण करा. तसेच गरिबांना गहू दान करा. यामुळे तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. या राशीच्या व्यक्तींना व्यवसायात भरपूर नफा मिळेल. समाजात मान सन्मान वाढेल. कुटुंबात सुख येईल. वैवाहिक जीवन उत्तम असेल. अयोध्येचे ज्योतिषी पंडित कल्कीराम यांनी याबाबत माहिती दिली आहे. नेतृत्व आणि सर्जनशीलता हे गुण महत्त्वाचे ठरतील. तुमच्या उत्साह आणि धैर्याचे पालक कौतुक करतील. लव्ह लाईफमध्ये एकमेकांविषयी तीव्र आकर्षण असेल. वैवाहिक जीवनात उत्साह आणि चैतन्य असेल. व्यवसायासाठी मर्यादित प्रयत्न करा.
प्रशंसेची अपेक्षा ठेवल्यास कामात अडथळे येतील. उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वाचा वापर करा. स्पर्धात्मक खेळामुळे उत्साह वाढेल. हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी समस्या दूर ठेवण्यासाठी आरोग्याकडे लक्ष द्या. तणाव व्यवस्थापन करा. नंबर 3, तूळ राशी. नवरात्रीमध्ये दुर्गा माता तुमच्यावर विशेष आशीर्वाद देणार आहे. या काळात तुम्हाला आर्थिक समस्यांपासून आराम मिळेल. वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळू शकतो. विवाहित लोकांचे कौटुंबिक जीवन आनंदी राहील. कामाच्या ठिकाणी समस्यांपासून सुटका मिळेल. तूळ राशीच्या लोकांनी नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. माता महागौरीला पांढरी आणि लाल चुनरी अर्पण करा. देवीला गोड दही अर्पण करा. तसेच मुलींची पूजा करून त्यांना खीर खाऊ घालावी. हे तुमचे जीवन समृद्धीने भरेल. या राशीच्या व्यक्तींसाठी सर्वोत्तम काळ आहे. अचानक धनलाभ होऊ शकतो. नोकरीत यश मिळेल. कोणाला उधार पैसे दिले असतील तर ते आता परत मिळतील. आरोग्य चांगली साथ देईल. दिवस समतोल साधणारा असेल. घरात चांगले वातावरण तयार करा. पालक तुमच्या संतुलित स्वभाव आणि सभ्यतेचं कौतुक करतील. लव्ह लाईफमध्ये शांतता आणि निष्पक्षपणा महत्त्वाचा आहे. वैवाहिक जीवनात समतोल असेल. व्यवसायासाठी कुशल वाटाघाटी आवश्यक आहेत. योग्य निर्णयाचा अभाव कामात आव्हाने निर्माण करेल. मुत्सद्देगिरी आणि सहकार्याने यश मिळेल. संतुलन वाढवणारा व्यायाम आनंददायी असेल. काम आणि वैयक्तिक आयुष्यात संतुलन ठेवा. या काळातील शुभयोगांच्या प्रभावाने तुम्हाला प्रत्येक कामात हवे तसे यश मिळेल. शनिदेवासह सूर्य आणि बुधाची तुमच्यावर कृपा होईल. आयुष्यात आनंदी आनंद येईल.
आयुष्यात मान सन्मान आणि कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. तुमच्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडतील. त्यामुळे या काळात तुमच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळेल. परदेश जाण्याचे योग आहेत. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. जोडीदाराकडून आनंदी वार्ता मिळेल. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अधिक मजबूत होईल. अडकलेली कामे पूर्ण होतील. तर मित्रांनो, या होत्या आजच्या भाग्यवान राशी. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल.